नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघत आहोत हिंगोली असेल, अकोला असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट. दर्यापूर मार्केटमध्ये 300 क्विंटल आवक आली, 4700 ते 5560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हरभरा मार्केटचा दर्यापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. बाजार समिती अमरावतीमध्ये 1219 क्विंटल हरभरा आवक आलेली आहे. 5100 ते 5450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. बाजार समिती अकोलामध्ये 277 क्विंटल आवक आले, 5000 ते 5350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हरभराचा आजच्या मितीला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट समिती मेहकरमध्ये 150 क्विंटल आवक आले, 4700 रुपये ते 5345 रुपये प्रति क्विंटल आजचा हरभरा मार्केट रेट पाहायला मिळतो. तसेच बाजार समिती काटोलमध्ये 152 क्विंटल आवक आले, बाजारभाव 4350 ते 5585 रुपये प्रति क्विंटलचा आजचा हरभरा मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर 4900 रुपये, मेहकर 5400 रुपये, वैजापूर 5600 रुपये, काटोल 5600 रुपये, देवळा 6100 रुपये प्रति क्विंटलचा आजचा हरभरा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी धुळे 5300, गंगापूर 5400, जालना 5300, मुंबई 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव.